नमस्कार मित्रांनो, मी अनामिका. आज आपण समीक्षा करणार आहोत पावनखिंड या अत्यंत प्रेरणादायक आणि अंगावर काटा आणणाऱ्या मराठी ऐतिहासिक पुस्तकांची. पावनखिंड ही केवळ एक लढाई नाही, तर ती आहे निष्ठेची, बलिदानाची आणि स्वराज्यासाठी दिलेल्या अत्यंत टोकाची आणि अंतिम श्वासाची कहाणी आहे. ही पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पन्हाळगडावरून झालेल्या सुटकेचा प्रसंगावर आधारित आहे. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांच्या अतुलनीय पराक्रमाचे जिवंत चित्रित करते हे पुस्तक. आज आपण आठवण काढणार आहोत त्या मावळ्याची ज्याने इतिहास लिहिला नाही तर इतिहास घडवला. आज आपण बोलणार आहोत मराठी इतिहासातील एक अमर पर्व पावनखिंड या पुस्तकाबद्दल. जर तुम्ही शिवरायांवर प्रेम करत असाल, जर तुम्हाला मराठी इतिहास अंगावर काटा आणणारा वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुस्तकाची पार्श्वभूमी अशी आहे की पावनखिंड हे पुस्तक आधारित आहे इसवी सन सोळाशे साठ मधील त्या ऐतिहासिक प्रसंगावर, जेव्हा शिवाजी महाराज पन्हाळगडावरून विशालगडावर निसटत होते. आदिलशहाची प्रचंड फौज महाराजांच्या मार्गावर होती आणि त्या अंधाऱ्या रात्री सह्याद्रीतील एक अरुंद खिंड इतिहासात रणरांगण बनणार होती. हीच ती खिंड घोडखिंड, जी पुढे पावनखिंड म्हणून ओळखली गेली. कथानक पुढे सरकते. या पुस्तकाचा खरा नायक कोण आहे असं विचाराल तर उत्तर एकच, बाजीप्रभू देशपांडे. महाराज पुढे निघतात आणि बाजीप्रभू अवघ्या तीनशे मावळ्यांसह, हो तीनशे मावळ्यांसह हजारोंच्या फौजेपुढे उभे राहतात. पुस्तकात युद्धाचं वर्णन इतकं जिवंत आहे की प्रत्येक तलवारीचा घाव आपण स्वतः अनुभवतोय असं वाटतं. रक्ताने माखलेली खिंड, एकामागून एक कोसळणारे मावळे आणि तरीही न डगमगणारा निर्धार. आणि मग खिंड झाली, म्हणूनच घोडखिंड झाली पावनखिंड. पुस्तकाचा संदेश. हे पुस्तक आपल्याला शिकवते की स्वराज्य उभं राहिलं ते फक्त राजामुळे नाही, तर अशा हजारो अनोळखी वीरांमुळे. आज आपण मोकळ्या हवेत श्वास घेतो कारण कोणीतरी त्या काळी आपला श्वास सोडला होता.
निष्कर्ष: जर तुम्ही मराठी असाल आणि हे पुस्तक वाचले नसेल तर हे तुमचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. पावनखिंड हे पुस्तक नाही तर एक अनुभूती आहे. आता नक्की वाचा पावनखिंड. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मराठी इतिहासासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.